नमस्कार मित्रांनो, Ranggandh Kalasakt Nyasच्या यूट्यूब चॅनलसाठी मी हे अभिवाचन सादर करीत आहे. शून्य कचरा ही चळवळ उभी करणारे पर्यावरण प्रेमी कौस्तुभ ताम्हणकर, ठाणे, गणपती विसर्जन वेळी आपल्याला पर्यावरण पूरक काय गोष्टी करता येतील याचे रंजक उत्तम उपाय सांगत आहेत. अनंत चतुर्दशी जवळ आली आहे, या गोष्टी कान देऊन ऐका आणि पर्यावरण पूरक विसर्जन करा. विसर्जनाचे विसर्जन. सर्वत्र गणरायाचे आगमन झालेले आहे. घरी आलेल्या पाहुण्याला कोणी 1.5 दिवस ठेवून घेईल, कोणी 5 दिवस, पण सगळीकडेच पाहुणे 10 दिवसांनी परततील. प्रतिवर्षाप्रमाणेच सागरात, नद्यांमध्ये, तलावात किंवा कृत्रिम तलावांमध्ये नवे डबक्यात आम जनता त्याच्या लाडक्या भक्तावर कृपा करणाऱ्या बाप्पांचे विसर्जन करतील. अशा विसर्जनाने आपण सर्व पर्यावरणाचा ऱ्हास करत आहोत. तेव्हा ही विसर्जनाची पद्धत बदलायला हवी. ज्यावेळी लोकसंख्या मर्यादित होती, पाणी मुबलक होतं, त्यावेळी जलविसर्जनाची प्रथा घातक नव्हती. आपल्या घरी आलेल्या पाहुण्याला आपण कसा निरोप देऊ? जलसमाधी देऊन? हाही मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे. म्हणूनच गरज आहे गणपतीला नव्या पद्धतीने विसर्जित करायच्या विचाराला सुरुवात करण्याची. ज्याला ज्या पद्धतीने आवडेल आणि योग्य वाटेल त्या पद्धतीने त्याने गणेश विसर्जन करण्यास समाजाने विरोध करू नये. देव, देवत्व आणि मांगल्याच्या भावना आणि कल्पना या व्यक्तिगणिक वेगळ्या असू शकतात. तेव्हा मला भावणारे विसर्जन इतरांनाही तसंच भावावं असा कोणाचा अट्टहास नको. कोणाला गणेशाला विसर्जित न करता ती मूर्ती तशीच घरी ठेवून दरवर्षी नव्याने प्राणप्रतिष्ठा करून उत्सव साजरा करावा असं वाटेल. असं करण्याचा आपल्याकडे काही थोड्या लोकांमध्ये रिवाज देखील आहे. या पद्धतीत वर्षभर त्या मूर्तीची जपणूक करणे ही पण एक जबाबदारी आहे. शिवाय अशी पद्धत सर्वांनीच आचरणात आणली तर गणेश मूर्ती बनवण्याच्या व्यवसायावर गदा यायची. गणपती हा मातीचा बनवला असतो, प्लास्टर ऑफ पॅरिसचा तर बनवूच नये. मातीला मातीच्याच घरी पोचवायला काय हरकत आहे? पाण्यात बोळवायच्या ऐवजी जमिनीतच बोळवलं तर कसं होईल? तेव्हा वाजत गाजत आत्ता निघते तशीच जोशात मिरवणूक काढायची. फक्त ती गावातील बुजू लागलेल्या तलावाकडे न नेता गावाबाहेरील मोकळ्या उजाड झालेल्या माळरानावर न्यावी. सर्वांनी मिळून मोठा थोरला आपला गणेश ऐसपैस मावेल असा खड्डा खणावा. त्यात गणेशाची मूर्ती ठेवून त्याची विधिवत पूजा करावी.
सर्व भक्तांनी आपल्याबरोबर घरातून भक्तिभावाने मंतरलेलं पाणी न्यावं व पाण्याने गणपतीच्या मूर्तीवर जलाभिषेक करावा. ज्यांना गणेशाचे पाण्यातच विसर्जन करायचं आहे त्यांनी तो खड्डा पाण्याने पूर्ण भरावा आणि त्यांना प्रथा मोडल्याचं पाप लागणार नाही. नंतर तो खड्डा मातीने बुजवावा आणि त्यावर छानशा वृक्षाचे रोपण करावे. ही पद्धत सध्या परिस्थितीला योग्य वाटते. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून देखील ती योग्य आहे. गणपतीपुढे अखंड 10 दिवस नाच कामात रमणाऱ्या तरुणाईला गणपती विसर्जनासाठी खड्डा खणण्याचे आव्हान मिळेल. त्यात झाड लावण्याने पदरी पुण्य प्राप्त होईल. शिवाय त्यानिमित्ताने हजारो झाडे लावले जातील, ज्याची सध्या नितांत गरज आहे. हे एक आव्हान म्हणून किती गणेश मंडळ स्वीकारतील? सार्वजनिक मूर्तीचे अशा प्रकारे विसर्जन करतानाच घराघरांमध्ये बसवलेल्या गणेशाचे कुंडीमध्ये विसर्जन करायला काय हरकत आहे? गणपती विसर्जित केलेली कुंडी ज्यांना घरात ठेवायची नसेल त्यांनी ती कुंडी सार्वजनिक बागेत नेऊन ठेवावी. आपल्या बागा त्या निमित्ताने सुशोभित होतील. गणपतीची मूर्ती आपण दुकानातून विकत आणतो. मूर्तीचे भाव कसे वाढत चालले आहेत याची दरवर्षी चर्चा होते. ही भाववाढ रोखण्यासाठी गणेशाची मूर्ती त्याच दुकानदाराला परत करायचा नवा पायंडा का नसावा? मूर्ती परत देताना त्या दुकानदाराकडून पैशाची अपेक्षा गणेश भक्तांनी करू नये. भक्तांनी भावाकडे न बघता भक्तिभावाने मूर्ती परत करावी. अशा बऱ्याच मूर्ती परत यायला लागल्या तर दुकानदार पुढील वर्षी आपोआपच त्यांचे भाव कमी करेल. गणपतीची मूर्ती बनवणे, त्याची विक्री करणे हा एक व्यवसाय आहे. या पद्धतीत मूर्तिकाराला नव्या मूर्त्या कराव्याच लागणार नाही. परत आलेल्या गणपतींचे व्यवस्थापन, त्यांचा सांभाळ आणि पुढील वर्षासाठी त्यांचे रंगकाम हेच काम मूर्तिकारांना राहील. श्रीच्या विसर्जनाची आणखी एक पद्धत म्हणजे उत्सव झाला की ती मूर्ती आपल्या सवडीप्रमाणे रानावनात नेऊन ठेवावी. आपल्याकडे पाऊस एवढा पडतो की त्या पावसात आपोआप मूर्तीचं विसर्जन होईल. आम्ही तर गेली कित्येक वर्ष धातूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून उत्सवानंतर तिचे घरच्या घरीच बादलीत विधिवत विसर्जन करतो आणि तीच मूर्ती दरवर्षी वापरतो. विसर्जनानंतर आमचा गणेश आमच्या अलमारीत सुखात असतो. प्रथा मोडून अनेक वर्ष झाली, अजून तरी बाप्पा आमच्यावर रागावलेला नाही. उलट त्याच्या कृपाछायेत आमचं उत्तम चाललं आहे. विसर्जनानंतर मूर्तींचे भग्नावशेष बघून खूप वाईट वाटतं.
कुणालाच बदलावं असं का वाटत नाही? ती संस्कृती महान जी परिस्थितीनुसार पर्यावरण पूरक, जे योग्य त्याचा स्वीकार करते. काय आपली संस्कृती अशी आहे? बदलण्यानेच संस्कृती प्रगल्भ होते आणि फक्त बदल हाच शाश्वत आहे, म्हणून बदलायलाच हवं. बघा विचार करून. धन्यवाद.